हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचा लोकनेते दि.बा.
विजय असो.
पाटील साहेबांचा
विजय असो.
नमस्कार, Aai News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी पत्रकार अक्षय पाटील सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहतोय इथे दि.बा. पाटील साहेबांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळावा अनेक जनजागृती म्हणून आज इथे आंदोलन करण्यात आलेले आहे. सन्माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महत्त्वाचे नेते बबनदादा यांच्या नेतृत्वाखाली हा जनआक्रोश आपण इथे पाहतोय आणि या निमित्तानं आज आपण बबनदादांशी सुसंवाद साधणार आहोत. तर बबनदादा, या जनजागृतीचा हेतू काय आहे?
हेतू आता लोकांचा उद्रेक झालेला आहे. मान्य दि.बा. पाटील साहेब यांचा विमानतळाला नाव देण्या म्हणून प्रकल्पग्रस्त शेतकरी, दि.बा. पाटील साहेबांवर सर्व प्रेम करणारे लोक यांनी अनेक वर्षापासून हे विमानतळ होतो तेव्हापासून सन्मान्य दि.बा. पाटील साहेबांचं नाव द्यावा, पण हे शासन लोकांची फसवणूक करत आहे. या उलट जखमेवर मीठ चोरण्याचं काम त्यांनी आता सुरू केलेलं आहे. हे सप्टेंबरमध्ये विमान उडणार आहे आणि त्यात नावाचा पत्ता नाही. मी परवाच सांगितलं होतं ज्या वेळेला महापालिकेवर मोर्चा होता का विमानतळाचा दि.बा. पाटलांच्या नावाचा विषय तुम्ही पूर्ण करत नाही, तो परत नवीन मुंबई विमानतळाच्या पाट्या लावल्या होत्या, या पाट्या काढल्या जाईल आणि त्या कार्यकर्त्यांनी पाट्या काढलेल्या आहेत. पण आता जे नेते आम्हाला आज परत सांगत होते, आम्ही त्यांना सांगत होतो का तुम्ही कोणी या दि.बा. पाटील साहेबांचं नाव आणा आणि इकडे लावा, आम्ही तुमचा जाहीर सत्कार करू. पण आता ती वेळ निघून गेलेली आहे, हे होणार नाही. आणि काल मी लोकसत्तेला बातमी बघितली का ज्या या तरुणांनी एक हातात विषय घेतलाय त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे. मी कालच आमच्या शिवसैनिकांना टाकला की या कार्यकर्त्यांना जो यावेळी आंदोलन तरुणांनी हातात घेतलेला आहे त्यांना शिवसेनेचा जाहीर पाठिंबा मी जाहीर केलेला आहे. ना आज आम्ही इथे सहभागी झालेलो आहे. जो निर्णय घेतील हे तरुण कार्यकर्ते त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे पाठीशी उभे राहणार आहोत.
दि.बा. पाटील साहेबांचा विजय असो. दि.बा. पाटील साहेबांचा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ दि.बा.
विजय असो.
पाटील साहेबांचं नाव
पाहिजे.
अमर.